राज्यातील जनतेची सेवा करण्याची संधी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना पुन्हा मिळावी, मीनाताई थोरवे. कर्जत प्रति पंढरपूर आळंदी या ठिकाणी शिवसेना महिला आघाडीचे विठुरायाला साकडे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय व संवेदनशील मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांनी संयुक्तपणे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश प्राप्त करून देत महाविकास आघाडीचे तीन तेरा वाजवले आणि संपूर्ण राज्यभरातून महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व हितचिंतकांनी एकच जल्लोष करत आपला विजयोत्सव साजरा केला. याच पार्श्वभूमीवर कर्जत विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या जिल्हा व तालुका कार्यकारिणीतील महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन उल्हास नदी काठी विराजमान असलेल्या विठुराया चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब यांना राज्याची सेवा करण्याची संधी मिळावी असे आशीर्वाद घेतले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत विधानसभा मतदारसंघात सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांनी आपली विजयी घोडदौड अबाधित ठेवून विरोधकांना चारीमुंड्या चित करत नेत्रदीपक विजय संपादन केला. त्यानंतर कर्जत व खालापूर तालुक्यातील शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता बाळासाहेब भवन या शिवसेना जनसंपर्क कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बाहेरील प्रांगणात जोरदार घोषणाबाजी करत विजयोत्सव साजरा केला. तर उल्हास नदी काठी विराजमान असलेल्या प्रतिपंढरपूर आळंदी या ठिकाणी विठुरायाच्या चरणी दीप प्रज्वलित करून नतमस्तक होत आनंदोत्सव साजरा करताना सर्वांनी एकमेकांना मिठाई भरवली. तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब यांना राज्यातील जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी असे आशीर्वाद घेतले. त्याप्रसंगी या विशेष कार्यक्रमासाठी शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
खरं तर सन्माननीय एकनाथजी, आपले महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी समस्त महिला वर्गाला जो लाडक्या बहिणीचा दर्जा दिलाय, त्याच्यामुळे आज हे यश सगळ्या महिलांच्या पाठिंब्यामुळे आज हे यश त्यांना मिळालेलं आहे. आणि आम-, त्यांनी ज्या योजना महिलांना आपल्याला दिलेल्या आहेत, ले-, लेक लाडकी आहे, लेक लखपती आहे, लाडकी बहीण योजना आहे, अन्नपूर्णा योजना आहे, ह्या सर्व योजना ह्या महिलांना आतापर्यंत कुणीही दिल्या नव्हत्या. त्या आपल्या लाडक्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आपली लाडकी बहीण समजून सगळ्यांना ह्या योजनांचा लाभ दिलेला आहे. त्यामुळे संपूर्ण महिलांचा पाठिंबा हा आमच्या एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहे. आणि त्याचप्रमाणे कर्जत खालापूरचे आपले लाडके आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांनी जे आपल्या विभागात जे काम केलेलं आहे, मुख्यमंत्री साहेबांनी ज्या योजना महिलांसाठी दिलेल्या आहेत त्या अगदी तळागाळापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचेही खूप आभार. आणि त्या अनुषंगाने महिलांनी जे सपोर्ट, जो आपला मॉरल सपोर्ट किंवा मतदानातून दाखवलेला सपोर्ट जो आहे ते खरोखर महिलांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे आणि त्या उद्देश त्या त्यास त्यावरच आपले आमदार साहेब आणि अनुषंगाने आपले एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणूनच पुढच्या आत्ता येणाऱ्या विधानसभेवर बसतील, मुख्यमंत्री म्हणून तेच आम्हाला आले आणि ह्या विठुराया चरणी आम्ही तेच साकडं घालण्याकरता आलोय की पुढच्या विधानसभेत आम्हाला आमचे लाडके भाऊ मुख्यमंत्री म्हणून तिथे विराजमान असलेले हवेत.
माननीय एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना असंच पुढे मुख्यमंत्री पदावरती सर्वांची बघण्याची इच्छा आहे. ते आपण सर्वांनी विठुराया चरणी सर्वांनी साकडं घातलेलंच आहे आणि साक विठुराया आपले सर्वांचे साकडं हे मान्य करणारच आहेत. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांचे एक शिलेदार म्हणून माननीय सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना आज आपण सर्व जनतेने आज पाठिंबा दिलेला आहे आणि जनतेचा त्यांच्यावर त्यांच्यावरती जनतेचा खूप विश्वास आहे. त्यांनी जे काम केलेलं आहे आत्तापर्यंत आठ वर्षामध्ये ते जनतेने सर्व पाहिलेलं आहे. त्यानुसार त्यांना सर्वांनी एक मताधिक्याने त्यांनी निवडून पण दिलेलं आहे. आणि आत्ता हा पहिला टप्पा झाला, दुसरा पर्वाचा विकास पर्वाचा जो टप्पा त्यांनी तो गाठणार आहेत. त्यासाठी आता जे जनतेने कौल दिलेला आहे, जनतेने जे मतदान भरघोस मतांनी त्यांना निवडून दिले आणि पुढच्या पर्वासाठी त्यांना काम करण्याची संधी दिली, त्याच्या पुढे ते तर करणारच आहेत, पण त्याच्या पुढेही जाऊन तिसऱ्या टप्प्याला सुद्धा त्यांना सर्वांचं सहकार्य असावं, सर्व जनतेचं, आणि याच्या पुढे जास्त जाऊन त्यांना जास्तीत जास्त मतांनी सर्व जनता निवडून देईल हा विश्वास आहे. आणि त्या विश्वासाने मी एवढ्या सांगेन साहेबांच्या वतीने की साहेब कधीही कुठे मागे पडणार नाही, प्रत्येक ठिकाणी विकास कामे हे जास्तीत जास्त करतील आणि हा विश्वास आहे आणि जनतेचाही विश्वास त्यांना आहे आणि त्यांच्या पाठीशी असं जनतेने मायबापाने ठाम राहावं एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अच्छा, आज आपण पाहतो की महायुती सरकारमध्ये एकनाथजी शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री असताना जो आपल्या महाराष्ट्राचा विकास झालेला आहे तो विकास आज सर्वांनीच पाहिलेला आहे. आणि त्या विकासाला लोकांनी एक त्यांना एक न्याय दिलेला आहे की पुन्हा आमचं महायुती सरकारच हवंय. आणि आपण पाहतो की सरकारने आज महायुती सरकारने एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून ज्या महाराष्ट्र शासनाने योजना राबवलेल्या आहेत, लेड लेक लाडकी योजना असू द्या, एस टी महामंडळामध्ये अर्ध तिकीट असू द्या किंवा वयोश्री योजना असू द्या, आता जी ऐतिहासिक अशी योजना आहे ती आपली लाडकी बहीण योजना, या माध्यमातून आज महायुतीला जे यश मिळालं हे स्त्री शक्तीचा स्त्री शक्तीमुळेच मिळालं आहे. आणि ह्या स्त्री शक्ती जर एखाद्या पाठीशी असेल तर तिथे कुठेही कमी पडत नाही. आपण हे आज पुरातन काळापासून पाहत आलेले की जिथे लक्ष्मी सुखी तिथे घर सुखी असतं. त्यामुळे आज महाराष्ट्राला ही जी संपत्ती मिळालेली आहे महायुतीच्या माध्यमातून, आज ती स्त्रीच्या माध्यमातून, आज महिलांच्या माध्यमातूनच मिळालेली आहे. आणि आमचा एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे मुख्य आमचे का विधानसभाचे जे आदरणीय आमचे महेंद्र थोरवे, आमदार महेंद्र थोरवे साहेब आहेत, यांचे नेहमीच आपण वाक्य ऐकतो की तुम्ही टीका करा, विरोध विरोधकांना बोलत असतात तुम्ही टीका करा आम्ही विकास करू. आणि आज त्यांनी दाखवलंय या विकासाच्या माध्यमातून आपल्या जनतेने आज त्यांना कौल दिलेला आहे की तुम्हीच हे पुढचं पदभार हे तुम्हीच सांभाळा. आणि आम्हाला जो नीलमताई गोरेंनी आम्हाला पक्षांच्या माध्यमातून जो आज आदेश दिला आहे त्या आदेशानुसार आम्ही आज सर्व महिला आघाडी इथे उपस्थित आहोत. आम्ही सर्व महा महापुरुषांचे जे पूजन करून नंतर विठुरायाचरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे की ही महायुती सरकारमध्ये आमचे एकनाथजी शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्य मुख्यमंत्री व्हावे अशी आम्ही अ, देवासमोर एक साकडे घातलेले आहे आणि या साकड्याला आम्हाला महिलांना यश येवो हीच आमची प्रार्थना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूर्य हा प्रकाश देतो, पण त्याची प्रचिती सूर्य बोलत नाही, पण त्याची प्र प्रकाशच त्याची प्रचिती देते. तसेच लाडक्या बहिणींचे भाऊ, सन्माननीय गोरगरिबांचे कैवारी, अनाथांचे नाथ, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आम्हा सर्व बहिणींची इच्छा आहे, लाडक्या बहिणींची, की त्यांना मुख्यमंत्री पदावर आणि तसंच हा जो आज जो त्यांचा चेहरा पुढे करून जे घणघणीत यश महायुतीला मिळालेलं आहे, त्याच्यामुळे आम्हा सर्व बहिणींची इच्छा आहे, परत गरिबांची इच्छा आहे की महाराष्ट्राचं नेतृत्व हे एकनाथजी शिंदे साहेबांनी करावं. कारण आज वर्षाचे जे प्र या निवासस्थान आहे, आजपर्यंत कुठला गरीब किंवा कुठली महिला आघाडी तिथे गेलेली नव्हती. तर आज शिंदे साहेबांमुळे वर्षा हे जे निवासस्थान आहे, कुठला अंध असू दे किंवा कुठला अपंग असू दे, आज त्यांना हे आहे. आज मुख्यमंत्री साहेब हे मुख्यमंत्री नसताना सुद्धा त्यांनी गोरगरिबांसाठी जे कार्य केलेलं आहे ते आम्ही सर्वांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. मग ते कुठलं मुलांचं शिक्षण असू दे किंवा महिलांचं कुठलाही हे असू दे, सर्वांना म्हणजे साहेबांनी मदत केलेली आहे. आणि हे आजपासून नाही आहे, साहेबांचं स्टार्टिंगपासून चालू आहे. त्यांना मुख्यमंत्र्यांचा चान्स मिळाला अडीच वर्ष, त्यांनी ते आज सर्व महिलांच्या ज्या हे होत्या लाडकी बहिणी योजना, आज अनेक काही हे केले. परत आज जर अडीच वर्ष परत आज त्यांना मुख्यमंत्र्यांचा चान्स मिळाला किंवा हे दिला तर आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण खूप मोठा बदल घडेल. आणि आम्हा सर्वांची इच्छा आहे, आम्ही साखर टाकायला आलो विठ्ठलरायांच्या चरणी की आज आमच्या सन्मा सगळ्यांच्या म्हणजे लाडक्या भावाला मुख्यमंत्र्यांच्या कार्य म्हणजे कार्यक्षेत्र हे करून त्यांना पदभार द्यावा, ही आमची सगळ्यांची महायुतीच्या यांना पण सांगणं आहे तसंच की आम्हाला आमचे मुख्यमंत्री म्हणून शिवसैनिकांची परत गोरगरिबांची सर्वांची आमची इच्छा आहे की आम्हाला मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब हवे. जय हिंद, जय महाराष्ट्र.